अक्षदा.
नमस्कार.
अक्षदा, भरपूर दिवसाने लक्ष मुंबईला आला आणि आल्या आल्याच रणवीर राहुलभाई पाटील आडोली कल्याण यांचा मथुरसोबत तुफानी फेरा पळाला. जरा माहिती द्या ना.
ही गाडी बऱ्याच दिवसापासून जुलवायचं झालं होतं, पण बैल कुठेतरी वीक होता आणि आजारी होता, त्याच्यामुळं आम्ही बैल काही काढला नव्हता. आज बऱ्याच दिवसामध्ये बैलांनी आनंद केला आणि बऱ्याच दिवसामध्ये म्हणजे पूर्ण वर्ष बैल जसा पडला नसेल तसा आज पडला आणि बऱ्याच जणांना आतुरता होती या गाडीची. मी सकाळीच एक मुलाला बाईट दिली होती, ही गाडी लवकरच जुळणार. हा रात्रीत नियोजन झाला आणि राहुलदादांना जेव्हा जेव्हा आम्ही शब्द टाकले तेव्हा तेव्हा आम्हाला कधीच असं नाही बोलले नाही आणि त्याच माणसामुळे आज बैल वरती आलेला आहे आणि परत एकदा कमबॅक त्याच बैलात होणार आणि लवकरच दिसणार.
बघा ना, आता तुम्ही आता आता म्हटलं की मथुरमध्ये पळून लक्षावरती आला आणि आता आपण सुरुवात पण मथुरमध्येच झाली, काय सांगाल त्याबद्दल?
सुरुवात म्हणजे आमची इच्छाच होती का सुरुवात मथुरमध्ये करायची. कसं आहे, बऱ्याच जण बोलत होते मथुर भेटणार नाही, तर आम्ही जेव्हा जेव्हा गाडी जुलवले तेव्हा गाडी चांगलीच पडले आणि 2 वर्षामध्ये एकदाच गाडी हरली, काही हरकत नाही, जीत आणि हार हे होतच राहते, पण परत एकदा बऱ्याच दिवसामध्ये आज चांगला बैल पळाला, आज खूप आनंद केला बैलाने.
दादा, आज कशी काय गाडी पळाली?
आज गाडी मनासारखी पळाली. जरी आम्ही सोडायला असलो तरी प्रत्येकजण रस्त्या रस्त्यामध्ये बोलत होता का लक्ष चांगला पळाला. एवढ्या दिवस एवढ्या शर्ती झाल्या, कोण बोलला नाही का लक्ष पळाला म्हणून. आज बऱ्याच दिवसामध्ये येवन जोडी आमची जुळली आणि चांगली गाडी पळाली.
दादा, जेव्हा जेव्हा ही गाडी पळते ना तेव्हा प्रेक्षकांचं पण मनोरंजन होतो, काय सांगाल?
कारण या गाडीने चांगल्या चांगल्या गाड्यांना धक्का दिलेला आहे, कारण ही गाडी ज्यांना ज्या गाड्या परत नव्हत्या त्या या गाडीने मारलेल्या आहेत. परंतु बऱ्याच दिवसामध्ये बैल प्रत्येक वर्षी बैलाला हे 2-2.5 महिने जातातच आणि शेवटला बैल चांगलेच कामगिरी करतो. यावर्षी पण आम्हाला आशा आहे आता बैल चांगल्याच सर्व प्रेक्षकांची मनं जिंकेल.
दादा, नक्की काय झालं दादा लक्षाला? कारण की मैदानामध्ये येत नव्हता, बिमार देखील होता.
बैल बराच वीक पण होता, थोडा आजार पण होता. त्याच्यानंतर काही काहींना गरिबाचा बैल पडला तर भगवत नाही, कारण काही काहींचं असतं ना कालाबाजार करायचा काय करायचं, तर लोकांच्या बैलांवर जलू नका मित्रांनो. डायरेक्ट थेट सांगतो आज का तुम्हालाही सांगतो ही टाका, कारण का माहीत आहे का अडीच महिने आम्ही या गोष्टीमध्ये काढल्यात. कारण कसं आहे, गरिबाचा पळतोय, कोणी वाईट केला तर त्याचा वाईट बिंदास करा, पण आम्ही कोणाचं वाईट केलं नाही म्हणून आज आमचा बैल पळतोय.
दादा, जेव्हा अडीच महिने बैल आपल्या घरी बसला होता, तुम्ही मैदानामध्ये देखील यायचे, पण लक्षाची कमी नेहमी भासायची, काय सांगाल?
भासायचे म्हणजे आता तुम्ही आले विचारायचे लक्ष कुठे आहे, प्रेक्षक विचारायचे, मग आमचा मन कुठेतरी भरून यायचा. एक नंबरचा बैल आपला असताना जर घरी बसतोय तर कुठेतरी आम्हाला पण दुःख असेल, कारण आज खऱ्या अर्थाने चांगल्या चांगल्या मैदान आमच्या हातातून गेले. कारण चांगल्या चांगल्या मैदानाला गावचा प्रेक्षक असो किंवा बाहेरचे असो, तुमच्यासारखे असो, हे सर्वजण म्हणजे आज आज तुमचे बी आभार व्यक्त करेन, कारण बैल जरी अडीच महिन्यामध्ये आला तर तुम्ही बाहेर घेण्यासाठी आले, कारण का आता तुमच्या माध्यमातून बैल दिसतोय. आज खऱ्या अर्थाने कुठेतरी एक चांगली गाडी पळाली आणि मन खुश झाला, कारण जेवढे रस्त्यात प्रेक्षक भेटले, जेवढे त्याचे एक चाहते भेटले, तेवढे मन खुश झाले त्यांचं.
दादा, ही परत एकदा ही जोडी कधी पळताना दिसेल?
लवकरच दिसेल, कारण राहुलदादांनी बघितलं असेल गाडी किती जोरात पडली, तर आता याच्या पुढे लवकरच या गाडीचा कमबॅक होणार.
दादा, राहुल शब्दाला मान दिला आणि फेरडी लगेच शरद होऊन पण बैल काढला आणि तुम्हाला दिला, काय सांगाल त्याबद्दल?
त्या माणसाने दोस्ती दुनियेतला मी पहिल्यापासून म्हटले तो राजा माणूस आहे.
कारण आज त्या प्रत्येक बैलामध्ये जो राहुल दादाच्या दावणीला बैल आला तो आमच्या दावणीला पळाला ना असा कधीच नाही, कारण प्रत्येक बैलामध्ये पळाले ना. आणि आता परत एकदा छाती टोकून सांगेन, त्याच माणसाने वरती आणले आणि त्याच माणसामुळे आज यो बैल इथे पळतोय. कारण बरेच जण आज आम्ही कटिंग कालामध्ये आज कुठेतरी पैरा आम्हाला फेऱ्याला पण कोणी बैल दिला नाही, पण आज दादांनी एक शब्दावरती बैल दिला, एवढ्या दिवसामधून बैल काढला, विश्वास ठेवला बैलावरती, त्यांचे बी आभार व्यक्त करतो.
दा मथुर आणि सर्जा पळाला, घोटचा सर्जा ही देखील गाडी जुळून आली, तुम्ही बघा देखील होते, कसं स्पीड लागले गाडीला?
घोटचा सर्जाला मेन म्हणजे घडवणारा मथुर, कारण मी पहिल्यापासून म्हटलेलं आहे घोटचा सर्जा जेव्हा कोणाला नजरेत नव्हता तेव्हा मथुरने वरती आणलं. मथुर हा सगळ्या बैलांना वरती आणणारा एकमेव बैल आहे आणि आमच्या बैलाला बी ज्या बैलांनी वरती आणलं असेल तो मथुरनीच आवर्जून सांगेन आणि मथुर हा मथुर आहे.
दादा आता आपल्याकडे रोमन देखील आहे आणि सैरट देखील आहे, कसं काय यांचं नियोजन चाललंय?
त्यांचं पण नियोजन आहे. आज कुठेतरी लक्षाचा मोठा नियोजन होता, पण कुठेतरी नावं नव्हती लोकांची कोणची अशी, म्हणजे जास्ती बैलं पण नव्हती अड्ड्यामध्ये, कारण आपला मोर्चा असल्यामुळे जास्ती बैलं नव्हती. परंतु कुठेतरी एक आम्ही मैत्री खातीर गाड्या स्वतःच्या संबंधात करत नाही, कारण कधी असं असतो मैत्री खातीर गाड्या करतात पण नंतर जर हार जीत झाली तर चिडतात, मग त्याच्यामुळे आम्ही करत नाही. आज कुठेतरी नावं तेवढे नव्हती डावीने म्हणून आम्ही फेरा मारला.
आता दादा बैल 100% रिकवर झाले का?
100% रिकवर झाले आणि एवढा बी विश्वास होता का आम्ही नाव पण द्यायला चाललेलो, पण कुठेतरी आज कोणाची नावं पण नाही आणि आपल्या आपल्यातच शरद झाली तर कुठेतरी थोडंसं मिसअंडिंग होते, मग त्याच्यामुळं कुठेतरी आम्ही नाव नाही दिलं आणि नाव पण फिरणार होतो. की कुठेतरी आज स्वतःची आपलीच नावं होती, कोणाशी संबंधात गाड्या करायच्या तर आम्हालाही बरोबर नाही वाटत ना, अजून परत आपण केली पण नाही, त्याच्यामुळे नाव नाही दिलं. पुढच्या मैदानामध्ये चांगली शर्यत बघायला भेटेल लक्ष.
ड्रायव्हर कोणता गाडीवर आपल्या?
नेहमीप्रमाणे दिनेश ड्रायव्हरच असतो आणि आज पण शुभमला सांगितलं तोच ड्रायव्हर बसू दे, कारण जेव्हा जेव्हा ह्या गाडीवरती त्यांनी चांगल्या चांगल्या निंबाळकर सरांचा विरुद्ध गाडी होती, त्याच्यानंतर चांगली पिसारेला गाडी होती, चांगल्या चांगल्या गाड्या त्यांनी आणल्यात आणि लक्षाला घडवणारा एकमेव ड्रायव्हर असेल तो दिनेश ड्रायव्हर असेल. कारण आताचे ड्रायव्हर खूप भाव खातात, आता जर लक्षावरती बोलवलं तर सर्व ड्रायव्हर येतात, पण माझ्या रोमनवरती बसायला कोणीच नाहीत. कारण कसं आहे म्हणजे प्रत्येकाचा कसा काल असतो, आज रोमन उद्या काल नंबरात गेला तर तू बसायला येशील असं नसतं, पण आज आमचा तो हक्काचा ड्रायव्हर आहे म्हणून आम्ही त्यालाच बसवतो.
दादा आई एक हीच प्रार्थना करतो की लक्ष असंच नाव करो आणि तुम्ही इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
तुमचे बी आभार व्यक्त करतोय, कारण बैल आरीत महिन्यामध्ये बी आला तरी तुम्ही आमची बाईट घेण्यासाठी आले, तुमचे बी आभार व्यक्त करतो.
आज बघितलं ना आपण तर आपल्या नक्कीच या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये आज कुठेतरी आपल्या हिंदू बांधवांवर अत्याचार झाले, कारण का आज निष्पाप बली दिलेत. कारण एक पाकिस्तानचे लष्करी हल्ल्यामुळे ना एक जे म्हणतात ना आपलं निष्पाप जे कारण नसताना रक्त वाहिले आपल्या त्या सर्वांचा, काय म्हणणार?
ही एकदम दुःख घटना झाली आपल्या देशासाठी. आणि पहिले म्हणजे ठाणे रायगड कमिटीचे मी आभार व्यक्त करेन, कारण संदीपभाई माले असतील, अविनाश पवार असेल, आकाश राऊत असतील, हे सर्व अध्यक्ष, पप्पू शेठ असेल, सर्वांनी चांगली संकल्पना केली. कारण बैलगाडा क्षेत्र हा नुसता बैलगाडा क्षेत्रच नाही तर सर्वांना दाखवून दिलाच की आम्ही पण सर्वांमध्ये सहभागी होऊ शकतो. आज देशासाठी आज कुठेतरी बैलगाडा क्षेत्रात बैलं घेऊन आणि सर्वजण उतरलो आपण, एक चांगली संकल्पना होती आणि त्यांचे एक आज कुठेतरी आपल्या देशासाठी एक घातक घटना पण आहे ती, कारण आज त्यांच्यावरती आली, उद्या आपल्यावरती बी होणार आहे. म्हणून प्रत्येकाला साथ दिली पाहिजे. आज त्या संदीपबाईंनी चांगली संकल्पना केली आणि ज्यांनी ज्यांनी सर्व गोष्टींना सहकार्य केलं, पाण्यापासून तर संघर्षापासून, त्यांचे बी आभार व्यक्त करतो.
नक्कीच दादा, कारण का आपल्याला ना बैलगाडा क्षेत्र एक आपला छंद म्हणून नाही जोपासायचा, कारण का आपला त्या क्षेत्रापासून देशासाठी पण आपण त्या क्षेत्राच्या व्यतिरिक्त काय करू शकतो. कारण का
आज सरकारला बी दिसलं असेल बैलगाडा क्षेत्र हे बैलगाडा क्षेत्रपुरतं नाही, तर आज कुठेतरी उंचावरती गेलेले आहे आणि आज ठाण्या रायगडने दाखवून दिलं का आम्ही भारतासाठी करू शकतो, आज देशासाठी उतरलं, हीच मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आज खऱ्या अर्थाने म्हणजे सर्वांना एक पूर्ण भारत देशामध्ये दिसलं असेल का आपल्या रायगड ठाण्यामध्ये एक एकजूट ही बैलगाडा क्षेत्रामध्ये कशी आहे ती.
नक्कीच दादा, आपल्याला देखील शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी, कारण का
तुमचे बी आभार व्यक्त करतोय, कारण पुन्हा एकदा आभार व्यक्त असे करेन का 3 महिन्यामध्येच बैल आला तरी तुम्ही सर्वजण बाईट घेण्यासाठी आले, एक तुमचे बी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.